नमस्कार, नविशा किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण गचगचीत सारणनी भरलेली खुसखुशीत अशी करंजीची रेसिपी करत आहोत. तर त्यासाठी अडीचशे ग्राम रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे. तर खो खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, सुक सुक्या खोबऱ्याचा किस आहे तो सुद्धा अडीचशे ग्राम घेतलेला आहे. आणि पिठी साखर मात्र दीडशे ग्राम घेतलेली आहे आपण. आता प्रथम आपण हा रवा आहे ना भाजून घेऊ एक एक चमचा भर तुपामध्ये. हे बघा, भाजून घेतलेलं, एक चमचा तूप टाकलं होतं. आपल्याला फक्त कच्चपणा मोडायचा आहे रवाचा. झालेला आहे, थंड करायला ठेवलेलं होतं, थंड झाला आहे रवा आपला. आता परत एकदा तुम्हाला साहित्य सांगते मी काय काय घेतले ते सारण बनवण्यासाठी. तर आपला रवा आहे अडीचशे ग्राम, तर खोबऱ्याचा किससुद्धा मी अडीचशे ग्राम घेतलेला आहे आणि पिठी साखर मात्र दीडशे ग्राम घेतलेली आहे आणि मिल्क पावडर घेतलेली आहे ती पण दीडशे ग्राम घेतलेली आहे आणि काजू बदामचे तुकडे घेतलेले आहे आणि वेलची पावडर. सारणमध्ये प्रथम आपण खोबरं टाकतोय. खोबरं आम्ही भाजून घेत नाही, असंच कच्चंच वापरतो, खूप छान लागतं ते. आणि मिल्क पावडरचा पण मी वापर करते, का की आमच्या घरात सगळ्यांना मिल्क पावडर टाकून करंजी सगळ्यांना आवडती. नक्की ट्राय करा तुम तुम्ही पण, खूप छान लागतात करंज्या या. नुसतं कोरडं सारण जरी खाल्लं ना तरी खूप छान लागतात, त्यामुळे मिल्क पावडर नेहमी वापरते मी करंजी करताना. नक्की ट्राय करा तुम्ही पण. आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता काजू बदामचे तुकडे टाकूया आपण त्याच्यामध्ये. वेलची पावडर ती सुद्धा टाकूया, एक चमचा घेतलेला. आता हे सारण आपण व्यवस्थित हातावर चोळून घ्यायचं आणि आपण आणि पिठी साखर टाकतोय आपण दीडशे ग्राम. तुम्हाला जो गोड आवडत असेल तर वाढवू शकता दहा ते वीस ग्राम अजून. व्यवस्थित हातावर चोळून घ्यायची. आपण करंजी दुसऱ्या दिवशी करणार आहोत, तर आदल्या दिवशी सारण करून ठेवायचं आपण. खूप छान मुरतं ते सारण आणि दुसऱ्या दिवशी करायला घ्यायचं. तर दुसऱ्या दिवशी मी करंजीचं पीठ मळते, त्यासाठी मैदा घेतलेला आहे. दोन वाटी मैदा घेणार आहे, ही एक वाटी आहे, अजून एक वाटी घेणार आहे. दोन वाटी मैद्याला मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. बघा, एक वाटी चाळून घेतलेला आहे मैदा, ही दुसरी वाटी चाळून घ्यायचं. रवा सुद्धा चाळून घेऊया.
चवीप्रमाणे मीठ टाकतोय आपण त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये मी दोन चमचे तूप, मोठे मोठे दोन चमचे तुपाचं मोहन टाकलेलं आहे. कडकडीत मोहन आहे. चमच्याच्या साहाय्याने मिक्स करू आणि सर्व पिठाला मोहन चोळून घेऊ आपलं अगदी. तर बघूया पिठाला मोहन लागलंय का आपल्या. हो, लागलेलं आहे. खूप छान प्रकारे मोहन बसलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण असं पीठ मळून घेऊया. जास्त घट्ट पण मळायचं नाही आहे आणि जास्त पातळ पण मळायचं नाही आहे. सैलसर मध्यम ठेवायचं आहे, सॉरी. मी मळून घेते हे पीठ सगळं. हे बघा, असं पीठ पाहिजे आपल्याला. आता त्याच्यावर एक चमचा साजूक तूप टाकूया. सर्व पिठाला लावून असं व्यवस्थित तुपामध्ये घोळून घेऊ आपलं पीठ. मग पीठ किती छान मळलं गेलंय. आता एक सुती कापड घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित मळून झालं की ओलं करायचं पण हा सुती कापड. आणि आपलं पीठ असं झाकून ठेवायचं, का की आपलं आतला जो आपण जो रवा टाकलाय, मैदा आणि रवा व्यवस्थित असा भिजला जातो. त्यामुळं घट्ट असं रुमाल पिळून घ्यायचा आणि एक झाकण ठेवायचं, वाऱ्याने कडक होऊ नये पीठ आपलं. हे बघा, बघूया. अर्धा ते एक तास भिजत ठेवायचा. मी एक तास ठेवले होते हे पीठ. आता पीठ बघूया, हो का किती छान असं भिजलेलं आहे, मस्त भिजलेलं आहे. एक तास ठेवलं तर व्यवस्थित मळून घ्यायचं. आता त्याच्यातला एक मोठा तुकडा घ्यायचा आणि बाकीचं पीठ आहे जे आपलं ते व्यवस्थित कपड्याच्या साहाय्याने झाकून ठेवायचं. परत एकदा झाकण ठेवू आणि एक मिक्सरचं जार घेऊ. त्याच्यामध्ये आपण आता पीठ फिरवून घेऊ. फिरवून घेतलेलं आहे. बघा किती छान असं पीठ मस्त फिरून झालेलं आहे आणि भिजलं पण आहे. ते एक डब्बा घेतला होता त्याच्यामध्ये ठेवलेला आहे आपण. एक गोळा घ्यायचा त्याच्यातला, कोरड्या पिठामध्ये थोडीसं असं फिरून घ्यायचं, जास्त पीठ लावायचं नाही आहे, थोडं पीठ लावायचं आहे. आणि पातळ अशी चपाती लाटून घ्यायची. हो का, किती पातळ अशी लाटलेली आहे मी. माझे बोटंसुद्धा दिसत आहे तुम्हाला, हात. हो का, एवढी पातळ लाटायची आणि एका झाकणाच्या साहाय्याने पुरीसारखे आकार करून घ्यायचे त्याचे, म्हणजे एकसारखी करंजी भेटते आपल्याला. हे बघा केवढं पातळ लाटले बघा मी, एवढं पातळ लाट लाटायचं नेहमी. आता आपण सारण घेतलेलं आहे, एक ते दीड चमचा चांगला गचगचीत असं सारण भरायचं त्या करंजीमध्ये. खूप छान लागतात त्या, त्यामुळे सारण जरा जास्तच भरायचं. दूध घेतलेलं आहे थोडं मी, त्याच्यामध्ये बोट बुडवायचं आणि कडेने सर्व लावून घ्यायचं, का की आपलं करंजी ओपन होऊ नये नंतर वाऱ्याच्या साहाय्याने, त्यामुळं. आणि कापून घ्यायची करंजी आपली. तेलसुद्धा तापत ठेवले मी. हे बघा किती छान झालेत. दुसरं पण असंच करून घेते. सगळ्या करंज्या मी अशा करून घेते. आता आपण तेलसुद्धा तापत ठेवलेलं आहे. तेल पण पहिल्यांदा व्यवस्थित गरम करायचं, नंतर मंद गॅसवर आपल्याला तळायचं आहे. हो का, आता तळून घेऊ आपलं. तेल पण व्यवस्थित तापलेलं आहे, तळून घ्यायचे व्यवस्थित. हो का, जास्त लालसर करायचं नाही आहे. हो का, मस्त अशा फुगलेल्या आहेत टम्म अशा आपल्या करंजी खूप छान झाल्यात. नक्की ट्राय करा या करंज्या. हो का, तुम्हाला दाखवते बघ किती छान झालेले असे आहेत असे. बघा किती छान झाले, मस्त झालेले आहेत. तुम्हाला एक फोडून दाखवते मी आता. प्लेट घेऊया, त्याच्यामध्ये फोडूया. हो का, पटकन फुटली जाते. हो का, म्हणजे समजायचं की तुपाचं मोहन वगैरे व्यवस्थित बसले. बघा सारण पण किती गचगचीत दिसती. नक्की ट्राय करा ही रेसिपी. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना. आणि ही करंजी नक्की ट्राय करा, खूप छान होतात.